नवापूर तालुक्यातील घोगलपाडा फाटाजवळ आज सकाळी रेवाजी वळवी हे एका शेतात आपले दोन बैल घेऊन कामासाठी जात असताना शेतात अचानक विद्युत डीपीचा करंट रस्त्यावर उतरला होता. यामुळे बळीराजाचे दोन बैल जागीच मृत्यू झाले, तर शेतकरी थोडक्यात बचावला. रेवाजी वळवी हा शेतकरी आपले दोन बैल घेऊन नेहमीप्रमाणे दुसऱ्याच्या शेतात मजुरीसाठी जात होता आणि शेतातील रस्त्यात डीपीचा करंट होता. यामुळे दोघे बैलांचा मृत्यू झाला आणि तो शेतकरी थोडक्यात वाचला. एक लाख सत्तर हजाराच्या बैलांचा मृत्यू झाला. त्यावरच या शेतकरी उदरनिर्वाह करत होता. यावेळी शेतकरीचे अश्रू अनावर झाले, तर तो शेतकरी म्हणाला की या बैलांसोबत माझाही मृत्यू झाला असता तर चांगला झाला असता, आता मी कसं जगावं. या घटनेमुळे शेतकरीचं मोठं नुकसान झालं आहे. या बैलावरच त्यांचा उदरनिर्वाह होत होता. आता ते देखील हरपल्याने आम्ही कसा जगावं असा सवाल करत यासोबत माझा पण मृत्यू झाला असता तर चांगलं झालं असतं. आपल्या बैलाला बघून शेतकरी रडत होता.
नमस्कार, मी सरपंच अविनाश गावित. रेवाजी काटड्या वसावे हे घोगलपाड्याचे रहिवासी आहे. नेहमीप्रमाणे ते त्यांच्या उदरनिर्वाहासाठी बैल घेऊन दुसऱ्यांच्या शेतामध्ये मजुरीला जात असताना एम एस सी बीच्या भोंगळ कारभारामुळे इथं त्यांना करंट लागला आणि ते बैल जागेवरती मृत्यू पावले. थोडक्यामध्ये रेवाजी दादा हे थोडक्यामध्ये वाचले. या एम एस सी बीच्या दुर्लक्षामुळे एका आदिवासीचा जीव गेला असता. तर आम्हाला शासनाला अशी विनंती आहे की लवकरात लवकर यांना तात्काळ आर्थिक मदत मिळावी, कारण की गरीब माणूस आहे, याचा उदरनिर्वाह बैलावरती चालत होता. काही शेती नाही त्याच्याकडे, दुसऱ्याच्या शेतामध्ये मजुरी करून ते त्याचं पोट भरत होते. तर शासनाची परिस्थिती अशी आहे, शासनाची परिस्थिती आहे की ते आम्ही किती अहवाल दिले आहे, घर जळून गेलं कोणाच्या, अजूनपर्यंत कोणाला आर्थिक मदत भेटत नाही. तर आम्हाला लोकांना आव्हान आहे या रेवाजी दादाला आम्हीसुद्धा आर्थिक मदत करू, पण तुम्हीसुद्धा यांना आर्थिक मद मदत करावी अशी आमची विनंती आहे.
या घटनेला तीन तास उलटल्यानंतर देखील महावितरण कंपनीचा कोणताही वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी पोहोचला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजगी आहे. शेतकऱ्याच्या वाली कोण असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. सरपंच अविनाश गावित. खांडबारा परिसरात अनेक शेतकऱ्यांचे घरांचे शेतीचे नुकसान झाले आहे आणि त्याचे आणि त्याचे पंचनामे, परंतु मदत आतापर्यंत मिळाली नाही. या शेतकऱ्यालाही मदत मिळेल का? नावाला पंचनामा होणार असा सवाल त्यांनीही उपस्थित केला. शासनाने लवकरात लवकर मदत करावी अशी मागणी या ठिकाणी केली गेली आहे. प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra न्यूज, नवापूर.